ज्यांनी गद्दारी केली त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रस्ताव एकमतानं दिलेला आहे. विजय वडेट्टीवार. विधान परिषद निवडणुकीत ज्यांनी क्रॉस वोटिंग केलं त्यांच्यावर कारवाईचा प्रस्ताव प्रदेशाध्यक्ष यांनी हायकमांडकडे पाठवला आहे. एकोणीस तारखेला MUMBAIत महत्त्वाची बैठक होणार आहे आणि त्यावेळी प्रभारी रमेश चेन्नीथला, राष्ट्रीय महासचिव के सी वेणुगोपाल उपस्थित राहणार आहेत आणि या बैठकीत निर्णय होण्याची शक्यता आहे. ज्यांनी गद्दारी केली त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रस्ताव एकमताने दिलेला आहे.
विधान परिषद निवडणुकीमध्ये ज्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलंय त्याचा प्रस्ताव प्रदेशाध्यक्षांनी हायकमांडकडे पाठवला आहे. एकोणवीस तारखेला MUMBAIमध्ये काँग्रेसच्या महाराष्ट्रातील शीर्षस्थ नेत्यांची बैठक आहे. त्याच्याबरोबर त्याबरोबरच आमचे प्रभारी चेन्नीथलाजी आणि राष्ट्रीय महासचिव के सी वेणुगोपालजी सुद्धा त्या बैठकीत उपस्थित राहणार आहेत. आणि मला वाटतं की त्या दिवशी यावर नक्की निर्णय होईल आणि ज्यांनी पक्षाशी गद्दारी केली त्या लोकांच्यावर कारवाई होणार, हे आता कोणीही थांबवू शकणार नाही असा आम्हाला विश्वास आहे. बारा तास जरी उलटून गेले असले तरी यावर कारवाई करायचा प्रस्ताव आम्ही एकमताने महाराष्ट्रातील नेत्यांनी तो आमच्या श्रेष्ठीकडे पाठवला आहे. आणि ही जी कीड आहे, ही जी बेईमानी आहे, पक्षात राहून गद्दारी करण्याचे जे काही जे काही मंडळी आहे त्यांना धडा शिकवणं आणि पक्ष स्वच्छ करणं हे आता अनिवार्य आहे आणि ती कारवाई नक्की होईल, यामध्ये कुठेही दुमत नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.